श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण जून दोन हजार पंचवीस हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, संतती सौख्य कसं राहणार आहे याबद्दलची माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे. यावरून आपण आपलं व्यक्तिमत्व पाहतो, रोजची दिनचर्या पाहतो, कामातील सुयश पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना उत्तम आहे, कार्यक्षम आहे, तुम्हाला सतत कामामध्ये व्यस्त करणारा असाच आहे. याचबरोबर द्वितीय स्थानाकडे जाऊया. द्वितीय स्थानावर आपण धनसंचय आणि त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य पाहतो. या स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर सहा जून नंतर धनस्थानातनं होणार आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये जबाबदारी मिळणं, कुटुंबामध्ये तुम्ही प्रमुख म्हणून काम करता, प्रमुख आहात तर त्यासाठी तुम्हाला त्या जबाबदाऱ्या स्वीकारणं अशा स्वरूपाचं आहे. कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. मोठ्या गुंतवणुकी करायच्या आहेत किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे तर यासाठी सुद्धा उत्तम परिणामकारक फळ तुम्हाला बुधदेवांच्या कृपेने मिळू शकतं. तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी आपण तृतीय स्थानावरनं पाहतो. तर या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला परिश्रम घडतील, परंतु त्या परिश्रमाचे योग्य फळ सुद्धा प्राप्त होऊ शकतं. जे मीडिया क्षेत्रामध्ये काम करतायत किंवा युट्यूबर आहेत अशा सगळ्या वर्गांना सांगू इच्छिते, तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुमच्या कामाची गती वाढवणारा अशा स्वरूपाचा आहे. चतुर्थ भावाकडे जाऊया. चतुर्थ स्थानावरनं आपण वास्तूचं आणि वाहनाचं सुख पाहतो आणि त्याचबरोबर सर्व प्रकारची सुखे आपण चौथ्या घरावरनं समजून घेत असतो. या ठिकाणी असणारी सिंह रास, रविवारचे अधिपती रविदेव होतात, ज्यांचं गोचर हे पंधरा जून पर्यंत वृषभेतनं होईल आणि तदनंतर ते मिथुनेतनं गोचर करतील. मिथुनेतनं जेव्हा बुध रविदेव गोचर करतील, बुधदेवांच्या युतीत येतील, त्यावेळेस बुधादित्य योग होईल आणि हा बुधादित्य योग धनस्थानात होणार आहे. त्यामुळे तुमच्या जबाबदाऱ्या यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्नशील करणं, कामाची गती वाढवणं, याबरोबर सर्व प्रकारची सुखे प्राप्त व्हावी यासाठी महत्वाकांक्षी बनणं, आत्मविश्वास निर्माण करून देणं असे शुभ परिणामकारक फळ रविदेव नक्कीच तुम्हाला देणार आहेत आणि ते तुम्हाला अनुभवायस येणार आहे. याचबरोबर वास्तू आणि वाहन खरेदीसाठी हा महिना संमिश्र आहे. जर तुम्हाला वास्तू आणि वाहन खरेदी करायचं असेल तर त्यासाठी हा कालावधी योग्य आहे का, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तपासून घेतलंस नक्कीच तुम्हाला अधिकाधिक महत्त्वपूर्ण माहिती मिळू शकते. त्याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पंचम स्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर धनस्थानातनं होत आहे सहा जून पासून. त्यामुळे तुम्हाला शिक्षणासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. कॉमर्स, सायन्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ आहे. कलेची आवड तुम्हाला आहे, कला जोपासायची आहे, गायन, वादन, नृत्य या संदर्भातील शिक्षण तुम्हाला घेण्यास सुरुवात करायची आहे किंवा एखाद्या कोर्ससाठी तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे, नक्की करा आणि कोर्सला ऍडमिशन घ्या. तुमच्यासाठी शुभ योग या महिन्यात सुरू होत आहेत सहा जून नंतर. त्यामुळे याचबरोबर षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानावरनं आपण रोग आणि हितशत्रू पाहतो. षष्ठ स्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर हे व्ययस्थानातनं होत आहे, मेष राशीतनं. शुक्रदेव मेष राशीतनं गोचर करतायत, सप्तम भावाने ते षष्ठाला पाहतायत, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने हा महिना उत्तमच आहे. परंतु ज्यांना पिंपल्स किंवा महिला वर्गांना पाळीचे प्रॉब्लेम्स आहेत तर अशा वर्गांना मात्र या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या आरोग्याची विशिष्ट काळजी घ्यायची आहे. शुक्रदेवांचं गोचर एकोणतीस जूनला परिवर्तित होणार आहे, त्यामुळे एकोणतीस जून पर्यंत नक्कीच तुमच्या तब्येतीची काळजी घेणं आवश्यक आहे. कंबर दुखणं, ओटीपोट दुखणं या काही गोष्टी होऊ शकतात, म्हणून विशिष्ट महिला वर्गाने आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. योगा, प्राणायाम किंवा इतर काही मेडिटेशन करणं या सगळ्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता आणि त्या माध्यमातून तुम्हाला उत्तम आरोग्य प्राप्त करून घेऊ शकता. विशिष्ट चिंता, काळजी या सुद्धा गोष्टी या महिन्यात घडू शकतात, त्यामुळे तुम्ही विशिष्ट स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे. सप्तम भावाकडे जाऊया. सातव्या घरावरनं आपण जोडीदाराचं सुख पाहतो. सप्तम स्थानाचे अधिपती मंगळदेव होतात, ज्यांचं गोचर चतुर्थातनं होतंय, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्या जोडीदाराचं सुख उत्तमरित्या मिळणार आहे. तुम्ही दोघांच्या विचाराने एखादी वास्तू किंवा वाहन संकल्पित घेऊ शकता किंवा ते घेण्याकडे तुमच्या दोघांचा एक विचार होऊ शकतो. या पद्धतीने उत्तम ग्रहमान आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरून आपण शुभ संकेत आणि नोकरीचे योग पाहतो. भाग्यस्थानात असणारी मकर रास, मकर रास शनिदेवांची रास आणि शनिदेवांचं गोचर लाभातनं होत आहे, त्यामुळे शनिदेव नक्कीच तुम्हाला नोकरीसाठी, व्यवसायासाठी थोडीशी धावपळ करायला लावतील, परंतु यश मिळवून देतील. याचबरोबर तुम्हाला खरेदी विक्रीचा व्यवसाय जर तुमचा असेल, कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा तेजी प्राप्त करून देणारी शुभ स्थिती या महिन्यात आहे. दशम स्थानाकडे जाऊयात. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये कागद, कापड, गोड पदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्गासाठी मात्र संमिश्र स्थिती आहे, परंतु ज्यांचे व्यवसाय लोखंडा संदर्भातील आहे, औद्योगिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता तर नक्कीच तुमच्यासाठी अतिशय विशिष्ट योग या महिन्यात दिसून येत आहेत. या महिन्यामध्ये राहुदेवांचं गोचर तुमच्या दशमातनं होतंय. राहुदेव तुमच्या उद्योगामध्ये नाविन्य घेऊन येतील, नवीन काहीतरी बदल घेऊन येतील आणि त्या बदलाच्या माध्यमातून तुमचा व्यवसाय तुम्ही उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकाल. पैसा आपल्या उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात दिसून येत आहे. त्यामुळे नोकरी, उद्योग, व्यवसायातनं तुम्हाला उत्पन्नाचं साधन नक्कीच निर्माण करून निर्माण होणार आहे. याचबरोबर तुम्हाला साडेसाती नक्कीच नाहीये. गुरुदेवतेचं बळ सुद्धा तुम्हाला उत्तम आहे. गुरुदेव तुमच्या धनातनं गोचर करतायत, त्यामुळे इथून मागे तुम्हाला काही पैशासाठी काही नियोजन लागत नव्हतं, अडचणी येत होत्या, त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी काही अंशी तुमच्यावरती कर्ज होतं, ते ऋण मुक्त होण्यासाठी हा संपूर्ण जून महिना अतिशय उत्तम आहे. फक्त तुमच्याकडनं योग्य पद्धतीने काम आणि कार्य, कार्याची एकसंगता या गोष्टी झाल्या पाहिजेत. तुमचे लग्न स्वामी शुक्रदेव हे एकोणतीस जून पर्यंत तुमच्या राशी कुंडलीतील बाराव्या स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे ती एकसंगता कमी करण्याचा प्रयत्न शुक्रदेवांचा असणार आहे. परंतु जर तुम्ही शुक्रदेवांची उपासना केली किंवा आता मी तुम्हाला जी उपासना सांगणार आहे त्या उपासना केल्या तर नक्कीच तुम्हाला अडचणी कमी होतील. ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांसाठी दुसरा गुरु आहे, हा विवाहासाठी उत्तम असतो. याचबरोबर तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार जर विवाहयोग सुरू असेल तर नक्कीच विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं, तुम्ही प्रयत्न करू शकता. उपासनेकडे जाऊया. तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण संपूर्ण महिनाभर करा, म्हणजे खर्चावरती आळा बसेल, खर्चावरती नियंत्रण राहील. शुक्रदेवांच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये जे आरोग्याच्या छोट्या मोठ्या समस्या निर्माण होणार आहेत, खास करून महिला वर्गांना त्या अडचणी कमी होण्यासाठी मदत होईल. रीम श्रीम क्लीम या मंत्राचा जप जर तुम्ही करू शकलात तरी सुद्धा चालणार आहे. हा जप तुम्ही सत्तावीस वेळा किंवा एकशे आठ वेळा केल्यास अतिशय उत्तम फळे तुम्हाला प्राप्त झालेली दिसून येतील. दत्त उपासना करायची आहे, याचं कारण म्हणजे धनस्थानामध्ये गुरुदेव आहेत. शनिदेवांची तृतीय दृष्टी लग्नस्थानावर येते, त्यामुळे मारुती स्तोत्र वाचन आणि दत्त उपासना अर्थात गुरुवारच्या दिवशी दत्ताचं दर्शन घेणं या दोन गोष्टी केल्या तर आर्थिक लाभ मोठ्या स्वरूपात तुम्हाला दिसून येतील. आज आपण समजून घेतलं जून दोन हजार पंचवीस हा संपूर्ण महिना वृषभ राशीच्या जातकांना कसं राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.